नमस्कार. आता अभिजीतने भूमीला किडनॅप केलेलं असतं आणि आता अभिजीत हा आकाशला फोन करतो आणि म्हणतो, मी काय म्हणतोय, भूमी ही माझ्या ताब्यात आहे आणि ती तुला जर जिवंत हवी असेल ना तर माझी मागणी पूर्ण करावी लागेल. त्यावर आकाश म्हणतो, मी तुझ्यावर कसा काय विश्वास ठेवायचा? त्यानंतर अभिजीत आपल्या माणसाला इशारा करतो. तो माणूस आता भूमीच्या तोंडावरील रुमाल बाजूला करतो आणि भूमीच्या गळ्यावर सुरी ठेवतो. तेवढ्यात भूमी घाबरते आणि म्हणते, ओ काय करताय तुम्ही, अहो असं काही करू नका, जीव जाईल ना माझा. ते आता ऐकल्यावर आकाशला खात्री पटते की भूमी ह्यांच्या ताब्यात आहे. त्यावेळी अभिजीत म्हणतो, कळलं का तुम्हाला, भूमी महाजन माझ्या ताब्यात आहे आणि ती जर तुम्हाला जिवंत हवी असेल तर मी सांगतो त्या पत्त्यावर दहा लाख रुपये घेऊन यावे लागतील. त्यावेळी आकाश म्हणतो, होय तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळतील, पण माझ्या बायकोला काही करू नका, माझी बायको माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, मी लवकरात लवकर येतो. आता हे सगळं रागिणीला समजलेलं असतं. रागिणी विचार करू लागते की माझ्यापेक्षा भूमीचा असा कोणता शत्रू आहे आणि त्याने भूमीला किडनॅप केलेले आहे आणि त्या बदल्यात फक्त आकाशकडनं दहा लाख रुपये मागितलेत. तो तर पूर्ण प्रॉपर्टी मागू शकला असता किंवा खूप सारे पैसे मागू शकला असता, पण त्याने फक्त दहा लाख रुपये मागितले. त्यामुळे रागिणी आता खूपच टेन्शन आलेली असते. रागिणीला नेमकं कळत नसतं की कोणता शत्रू आहे भूमीचा. तर इकडे भूमी ही किडनॅपरला विचारते, कोण आहेस तू आणि तू मला का किडनॅप केलं आहेस? त्यावेळी अभिजीत हा म्हणतो, होय मी किडनॅपर आहे आणि मी तुला खास पैशासाठी किडनॅप केलं आहे, कारण मला पैशाची खूप गरज आहे. त्यावेळी भूमी म्हणते, ठीक आहे, पण तू कोण आहेस, तू कोण आहेस ते तर सांग. त्यानंतर अभिजीत आपल्या तोंडावरील रुमाल बाजूला करतो. आता ते बघताच भूमीला मोठा धक्का बसतो. भूमी म्हणते, अभिजीत तू, अरे तू जिवंत आहेस, मग काय एवढे दिवस सगळ्यांपासून लपून बसलास? त्यावेळी अभिजीत सांगू लागतो, काय सांगू भूमी, आकाश आणि माझी झटापट झाली आणि त्या झटापटीत मी खाली पडलो, पण मी मेलो नव्हतो. तेवढ्यात माझी आई रागिणी तिथे आली. मी रागिणीला खूप विनंती केली, आई मला वाचव, मला डॉक्टरकडे घेऊन चल, पण तिने मला तसं न करता तिथेच मला मारून टाकलं. तिला असं वाटलं मी मेलोय आणि ती तिथनं निघून गेली, पण मी मेलो नव्हतो. मला एका दुसऱ्याच माणसांनी जीवनदान दिलं. आता मला ना त्या रागिणी पटवर्धनला आई म्हणायची सुद्धा लाज वाटते. आता हे सगळं ऐकून भूमीला मोठा धक्का बसला असतो. भूमी म्हणते, पण आता काय करणार आहेस तू? त्यावर अभिजीत म्हणतो, मला ना आता तिचा बदला घ्यायचा आहे. त्यावर भूमी म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, तुला जर बदला घ्यायचा असेल ना तर त्यासाठी मी तुला साथ देईन, पण त्यासाठी तुला घरी यावं लागेल. पण आपण एक प्लॅन करूया, त्या प्लॅननुसार तू घरी ये. आता अभिजीत भूमीला सोडून देतो. भूमी घरी आलेली असते. भूमी घरी आली हे बघून रागिणीला धक्का बसलेला असतो. त्यानंतर इकडे इन्शुरन्स एजंट हा इन्शुरन्सचे पैसे घेऊन आलेला असतो. भूमी तिथे असते. इन्शुरन्स एजंट म्हणतो, अभिजीतच्या इन्शुरन्सचे पैसे आलेले आहेत आणि ते रागिणीच्या नावाने आहेत.
ते बघितल्यावर भूमीला धक्का बसतो. भूमी आता ते घेऊन पुढे येते आणि म्हणते, रागिणी आत्या, अहो अभिजितच्या इन्शुरन्सचे पैसे आलेले आहेत आणि ते तुमच्या नावाने आहेत. त्यावेळी रागिणी म्हणते, माझ्या नावाने? त्यांना असं वाटलं असेल त्याच्यानंतर आई म्हणून त्यांनी माझ्या नावावर केले असतील, पण मला काही पैशाची हाव नाही आहे ग, मला माझा मुलगा हवा होता, पैशापेक्षा माझा मुलगा मला सर्वश्रेष्ठ होता. आता हे ऐकल्यावर भूमी म्हणते, होय तसंच म्हणणं आहे ना तुमचं, तुमचा मुलगाच हवा आहे ना तुम्हाला. त्यावेळी रागिणी म्हणते, होय मला माझा मुलगाच हवा आहे. तेवढ्यात भूमी म्हणते, तुम्हाला तुमचा मुलगाच हवा आहे ना, मग मागे बघा. आता रागिणी मागे बघते, बघते तर काय, समोरून अभिजित येत असतो. अभिजितने पूर्णपणे क्लीन सेव्ह केलेला असतो आणि त्याचा चेहरा बघून आता रागिणीचा चेहरा पूर्णपणे पांढरा पडलेला असतो. आता रागिणी मनातल्या मनात विचार करू लागते, मी याला मारलं होतं, मग हा जिवंत कसा काय? असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.